की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो तुम्हाला, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचंच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजीत नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक. माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. यावेळेस शब्द दिलता, मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बरं, राऊतांनी
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जी आरच आणणार, जी आरच आणला. मी मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्या गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे. मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे संजय राऊत तुमच्या एका अर्थानं बदनाम करतात असा अर्थ होतो.
राऊत
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले का त्यांना काय टोल आणला, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं तिसरंच.
टोला शिंदेंना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची एवढी टप्पर नाही कोणाची, हा कोणाची मी लावित असतो गोडे. मग
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला. ते म्हणते की जरांगे जरांगे समाधानाने परतले याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असाव्यात.
मग आता जे आर निघाला ना, जे आर निघाला ना, तिथं का झोपून राहून दंगली करायच्या होत्या काय? हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय हे दोन चार? म्हणजे दहा एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिथं माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली पण बांध बी फोडो ना, म्हणजे का दंगली लावायच्या होत्या काय? जे आर माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा जे आर, सातारा संस्थांचा जे आर हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
पण त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो.
काय सांगा मग, काय काय सांगा ना मग.
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो. आता जे काय असेल ते म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे. म्हणजे वाटाघाटी म्हणजे
मग त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे, नाहीतर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जी मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा जी आर काढल्यामुळे. पण वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय होता?
आणि मग काल नाही म्हणले का, काल काल नाही म्हणले का मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे आणि सगळा मराठा समाज समाधानी, काल नाही म्हणले का राऊत साहेब?
पण पाटील, या आंदोलनाच्या यशानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना चिंता वाटू लागली आहे म्हणून आता हळूहळू असं बोलायला लागलेत का? कारण त्यांना आता राजकारणामध्ये काही विषय राहिले नाही किंवा जो मराठा त्यांच्या मागे येईल असं अपेक्षित होतं आंदोलनाच्या माध्यमातून, सरकार विरोधी जाईल असं वाटत होतं, पण ते आता सरकार बरोबर जातील असं वाटतं.
नाही. हा बघ दादा, मी कोणाला वाटतं किंवा कोणाच्या म्हणणं याच्यावर आंदोलन करत नाही, म्हणून तर माझ्या समाजानं मला ओळखीलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.